बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News One.
प्रभाग चार मधून महेश काळे यांचा एक हजार एकशे सत्याहत्तर मते घेऊन दणदणीत विजय. शेगावात काढण्यात आली भव्य विजयी मिरवणूक. शेगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक चार मधून काँग्रेस पुरस्कृत नगरसेवक महेश हरिभाऊ काळे यांनी एक हजार एकशे सत्याहत्तर मते मिळवून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे प्रभाग चारमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विजयानंतर शेगाव शहरातून नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार यांच्यासह सर्व विजयी नगरसेवकांची भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नगरसेवक महेश काळे यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शहरातील नागरिकांनी तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी फुलांची उधळण व घोषणाबाजी करत विजयी उमेदवारांचे स्वागत केले. विजयी मिरवणुकीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून महेश काळे यांनी अभिवादन केले. या मिरवणुकीत ज्ञानेश्वर दादा पाटील, स्वातीताई वाकेकर, शैलेंद्र दादा पाटील, श्रीधर दादा पाटील, कैलास बापू देशमुख, डॉक्टर अस्लम खान, तन्वीर शहा, जुबेर शहा, संजय सुरवाडे, दीपक निमकर्दे, किरण बापू देशमुख, हरिभाऊ काळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विजयानंतर बोलताना नगरसेवक महेश काळे म्हणाले, प्रभागातील जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दिलेला भरघोस पाठिंबा ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. Maharashtra News One साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शिगावकर, शेगाव, बुलढाणा.